संविधान वाचाल तर वाचाल.
धर्म मोठा की संविधान मोठा? नमस्कार मित्रांनो, चला आज आपण प्रजासत्ताक दिन साजरा केला आणि त्याच्या संदर्भामध्ये माझ्या डोक्यामध्ये बरेच प्रश्न होते, कारण मी बऱ्याच यंगस्टर्स जे आजकालचे जेनजी वगैरे म्हणतो आपण, त्यांच्याशी बोलताना असं निदर्शनास आलं की त्यांना पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारीमधला फरक कळालेला नाही. सव्वीस जानेवारी म्हणजे नेमकं काय हा सुद्धा समजलेला नाही. तर आपल्याकडं कपिल मोरे जे आहेत त्यांना संविधानाबद्दल आणि त्यांचा जुन्या भारताच्या इतिहासाबद्दल खूप चांगला अभ्यास आहे, दांडगा अभ्यास आहे. आणि त्याच्यासोबतच मायनॉरिटीजकडून आपल्याकडे आहेत वहाबभाई शेख, जे सामाजिक न्याय विभागामध्ये काम करतात. तर त्यांच्यासोबत आज आपण चर्चासत्र चालू करणार आहोत. मी पहिला प्रश्न कपिलजी मोरे यांना विचारतो की प्रजासत्ताक दिवस साजरा का करायचा?
प्रजासत्ताक याच्यातच त्याचं मर्म आलेलं आहे. प्रजेची सत्ता. आता प्रजाची सत्ता जेव्हा प्रजेने लाभवायचं आहे, आता आपल्याकडे सव्वा सव्वाशे कोटी जनता आहे. सव्वाशे कोटी जनता कशा पद्धतीने सत्ता गाजवणार? सगळे मिळून एका ठिकाणी बसून सत्ता गाजवतील? सगळे मिळून एका ठिकाणी बसून निर्णय स निर्णय घेतील? तर नाही, त्याला काहीतरी एक व्यवस्था, एक ढाचा असायला पाहिजे. पंधरा ऑगस्टला देश स्वतंत्र झाला, पण मग स्वतंत्र झाल्यानंतर ही स जी देशाची जनता आहे ही देश कसा चालवेल याचा एक ढाचा तो आजच्या दिवशी तयार करण्यात आला. त्याला संविधान आपण म्हणतो. आणि तो ढाचा तयार करून देशाच्या जनतेने स्वतःला हा ढाचा दिलेला आहे की आता आम्ही या ढाच्याप्रमाणे, या संविधानाप्रमाणे हा देश चालवणार. ही सव्वाशे कोटी जशी सगळी जनतेला जर हा देश चालवायचा आहे, काहीतरी व्यवस्था पाहिजे, काहीतरी त्याचं एक बाउंड्री, त्याचं एक फ्रेमवर्क बनवलं पाहिजे. ते फ्रेमवर्क संविधान आहे आणि तो आज मिळाला म्हणून प्रजासत्ताक दिन साजरा करतो. आज खऱ्या अर्थाने प्रजेला सत्ता गाजवण्याचं हत्यार किंवा एक फाउंडेशन मिळालं.
त्याच्यासोबतच काही संघ परिवारांच्या लोकांचे असं म्हणणे येतात, म्हणजे लहान आता जे पोरं आहे ते WhatsApp University वरती बरंच काय त्यांचे शिक्षण झालेलं असतं, ते पोरं असं विचारतात की संविधानामध्ये जे काय आहे ते भारतीयत्व काहीच नाही, आणि त्याच्यासोबतच संविधानामध्ये जे आहे ते कुठल्या तरी बाहेरच्या देशाचं इकडचं तिकडचं गोळा करून संविधान लिहिलेलं आहे, त्याच्यात भारताचं काय आहे, असं संघ परिवारांनी WhatsApp University मध्ये फीड केल्यामुळं आजकालचे जे हे पोरं संविधानाला नाव ठेवतात, त्याच्याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं आहे?
संविधान निर्माण जेव्हा करण्यात आलं किंवा संविधानाची निर्मिती जेव्हा झालं तेव्हापासून संघ परिवाराचा हा आक्षेप आहे की या संघ परिवारात गोवलकर गुरुजींनी त्याच वेळेला सांगितलं होतं की, मी त्यांना गुरुजी नाही म्हणणार, गोवलकरांनी त्याच वेळेला असं म्हटलं होतं की याच्यात भारतीय असं काहीच नाही. आता
बंच ऑफ थॉट्समधलं म्हणायचं.
bunch of thoughts bunch of थॉट्समध्ये तेव्हा तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की याच्यात भारतीय असं काहीच नाही. आता यांना यांना याच्यात काय भारतीय दिसलं नाही मला कळत नाही. ही संविधान जो आहे आपलं त्याच्यात समानता सांगितलेली आहे. ह्यांना समानता भारतीय का वाटत नाही? ह्यांना समानता भारतीय न वाटणं हे एका अर्थाने बरोबर आहे, कारण की त्यांना जे स- संविधान अपेक्षित होतं. त्यांनी स्पष्टपणे त्यावेळेला सांगितलं होतं की मनुस्मृती आपल्याकडे असताना दुसरं संविधानाची आवश्यकता काय. आता मनुस्मृती ही समानतेवर आधारित नाही आणि या संविधानात समानता आहे, त्याच्यामुळे यांना हे भारतीय वाटत नाही, कारण की यांना या भारतात मनुस्मृती काही हजार वर्ष राबवली होती, त्याच्यामुळे यांना असं वाटतं की तेच भारतीयत्व आहे. पण जर भारताच्या इतिहासात गेलं तर मनुस्मृती यायच्या आधी हा भा देश बुद्धांच्या विचारांवर चाललेला आहे. बुद्धांची जी संस्कृती होती, श्रमण संस्कृती, बु बौद्ध संस्कृती, ही सगळी मूळ भारतीय संस्कृती ही समानतेवर आधारित आहे. स्त्री पुरुष समानता, सर्व जाती धर्म समानता, सर्व नागरिकांमध्ये समानता. ह्यांनी मनुस्मृती आणली, हजार दोन वर्ष हजार दोन हजार वर्ष ती चालवली, ती असमानतेवर आहे. म्हणून त्यांना असं वाटायला लागलं की आता ही जी नवीन परत समानता येते ही भारतीय नाही. मुळात यांना मूळ भारतीय व्यवस्था समजून घेण्याची गरज आहे. गौतम बुद्धांच्या काळात जी गणराज्य व्यवस्था होती ती काय होती? ती पण लोकशाही व्यवस्था समानतेवर आधारित होती. ह्यांना ते पटत नाही. ह्यांना मुळात समानता हा स शब्द संविधानातला, सगळ्यांना समान अधिकार, सगळ्यांना समान शिक्षण, हे यांना खुपतंय आणि म्हणून त्याचा विरोध आहे.
मला माझा माझा ह्याच्यातच एक प्रश्न निर्माण होतोय. मग तुम्हाला असं म्हणायचं आहे की मनुस्मृतीमध्ये समानता नाही, आणि त्याची एक दोन उदाहरणं देऊ शकता का तुम्ही?
मनुस्मृतीमध्ये समानता नाहीच आहे. समानता न ठेवण्यासाठीच मनुस्मृती आहे. मनुस्मृतीमधले सगळे जे कायदे आहेत हे जातीवाचक कायदे आहेत. तुम्ही एखादा कायदा घ्या कुठलाही, ब्राह्मणाने जर एखाद्याला शिवी घातली तर त्याला जी शिक्षा आहे आणि उलट जर शूद्राने ब्राह्मणाला शिवी घातली तर त्याला जी शिक्षा आहे, ही शिक्षा काढून बघा, यात फरक आहे. स सगळ्यांना समान संधी नाहीच आहे मनुस्मृतीमध्ये.
स्त्रियांच्या बाबतीमध्ये तुम्हाला
स्त्रियांच्या बाबतीत वेगळे कायदे, पुरुषांच्या बाबतीत वेगळे कायदे, कशाला? दोघेही म मानव आहेत, मग दोघांना समान कायदे पाहिजेत. पण मनुस्मृती हे स समान कायदा नाहीच स सांगत. मनुस्मृतीच्या आधीचे काही धर्म ग ग्रंथ आहेत ज्यांना धर्मसूत्रे म्हटलेले आहे, ते अनेक ऋषींनी ते लिहिलेले आहेत. बौद्धायन धर्मसू सूत्र असेल, ब्राह्मण धर्मसूत्र असेल, ह्या ग्रंथांमध्ये पण जे सगळे नियमावली दिलेली आहे ज्या सामाजिक व्यवस्थेची, त्या नियमावली सगळी जातीवाचक आहे आणि वेगवेगळ्या जातीच्या लोकांसाठी वेगवेगळी नियमावली आहे. मनुस भारत बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने ही जाती आधारित नियमावली पूर्ण बरखास्त करून टाकलेली, सगळ्यांना समानता. त्याच्यामुळे त्यांना तो झटका बसला आणि त्यांना तेव्हापासून ही संविधान नकोच आहे.
ठीक आहे, जातीवरती विषयच निघाला तर आता वहाबभाई शेख आहेत आपल्याकडं. मी वहाबभाई शेखना प्रश्न विचारू इच्छितो की मायनॉरिटीजना संविधान समजलेलं आहे का?
असं बघितलं गेलं तर बरेक मायनॉरिटीज आहेत, फक्त मुस्लिम समाज नाही, त्यामध्ये शीख समाज आहे, दलित समाज आहे, पारशी समाज आहे, जैन समाज आहे. बऱ्यापैकी लोकांना हा म्हणजे संविधान आपल्या देशाचं काय आहे, कसं आहे ते बऱ्यापैकी समजतं, पण एवढं समजत नाही लोकांना, कारण की त्यांना शिकायची अजून गरज आहे. खास करून मुस्लिम समाज जे आहे ते शिक्षणमध्ये थोडा मागे राह राहिलेलं आहे आणि त्याच्यासाठी आम्हाला हे संविधानची गरज आहे. संविधान म्हणजे जे मूलभूत सुविधा दिलेली आहे बाबासाहेब आंबेडकरांनी, सगळ्यांना शिक्षणाचा हक्क, त्यामुळे आम्हाला संविधान अजून बऱ्यापैकी समजायचं आ- राहिलेलं आहे आणि हे ते आम्ही प्रयत्न करतो आहे, खास करून मुस्लिम समाज. आणि मला असं वाटतं आहे की ते होणार लवकर आणि आमचे मुस्लिम समाज, जे मुस्लिम बंधू आहेत, ते लवकरच संविधान पूर्णपणे समजून घेणार.
अजून एक प्रश्न तुम्हाला, धर्माहूनच विषय निघाला, धर्म मोठा की संविधान मोठा?
मला माहितीच होतं हे प्रश्न येणार आहे, पण ह्याचा उत्तर मी देईल. कसं माहिती का तुम्हाला, आमचा जो देशाचा संविधान आहे, भारताचं संविधान जे बाबासाहेब आंबेडकरांनी सगळे भारतीयांना दिलेलं आहे, त्यामध्येच ह्याचं उत्तर मी आहे. आमचा संविधान आम्हाला हक्क देतो की तुम्ही कुठलाही धर्म पालन करू शकता. आणि तसंच आमचे मुस्लिम समाजामध्ये, मुस्लिम धर्मामध्ये मी तुम्हाला काही सांगतो की बरेच लोक तुम्हाला सांगणार नाही, पण मी बोलतो की आमचे जे लास्ट मेसेंजर होते, पैगंबर साहेब होते, त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की तुमचा जन्म ज्या जागे जागेमध्ये झाला, कुठल्या देशात झाला, आमचा धर्म हा शिकवतो की तुम्ही त्या देशाप्रती लॉयल राहायचं, तुम्ही त्या त्या तुमचा इमान आणि त्या देशाचे कायदे कानून तुम्ही पालन करायचं. जर तुम्ही त्या देशाचे कायदे कानून का कानून पालन करू शकत नाही तर तुमचा इमान पुख्ता नाही आहे, मजबूत नाही आहे, तर तुम्ही मुसलमानच नाही. <coughs> तर माझा बोलायचा अर्थ हे आहे की आमचा धर्म शिकवतो की तुम्ही संविधानचा पालन करा आणि आमचा देशाचा संविधान जे बाबासाहेब आंबेडकरांनी एवढं चांगलं आणि एवढं सुंदर संविधान दिलेलं आहे आम्हाला, तो संविधान आम्हाला हक्क देतो की तुम्ही तुमच्या धर्माचं पालन करू शकता. हे दोघं सिमिलर आहेत. तर ह्याच्यामध्ये हे प्रश्नच येत नाही की धर्म मोठा की संविधान मोठा. आमच्यासाठी तर संविधान मोठा आहे, कारण की संविधान आम्हा आम्हाला हक्क देतो की तुम्ही कुठलाही धर्म पालन करू शकता.
हां, म्हणजे तुम्ही सिंगल वर्डमध्ये एक सांगितलात की धर्म मोठा की संविधान मोठा.
संविधान मोठा, त्यात प्रश्नच येत नाही.
ठीक आहे. आता यांनी सांगितलं की संविधान मोठा आहे. मग एक असंही काही लोकांचं म्हणणं आहे जे संघाच्या सोबत आहेत किंवा संघाचं अभ्यास केलेले लोक आहेत, संविधानाची काय गरज आहे? जर तुम्हाला कायद्याचीच जर गरज होती तर कायदे तर मनुस्मृतीमध्ये सुद्धा होते, मग संविधान आणायची काय गरज पडली? तर ह्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
मनुस्मृतीमध्ये कायदे आहेत. कायदे आज भारतात I P C, आताचं नवीन भारतीय न्यायव्यवस्था, ह्याच्यामध्ये पण सग सगळे कायदे आहेत.
मनुस्मृतीमध्ये जे कायदे आले तसे कायदे मी जर आधी जसं सांगितलं, धर्मसूत्रे हे जे चार पाच सहा धर्मसूत्रे नावाची नावाने ग्रंथ आहेत, हे वेगवेगळ्या ऋषींनी लिहिलेले आहेत. ह्याच्यातही कायदे आहेत. अनेकांनी अनेक वर्षन्स त्याच्यात थोडा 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 फरक आहे. सगळ्यांचा गाभा एकच आहे की वेगवेगळ्या जातींना वेगवेगळे कायदे आणि असमानता हे त्याचा गाभा आहे, पण प्रत्येकाने वेगवेगळ्या पद्धतीने लिहिलेले आहेत. आता कायदे एका माणसाने बनवले त्यावेळेला, ते पुऱ्या देशाने मान्य केले मनुस्मृती, आणि ती लागू झाली. त्या माणसा माणसाचं सरसकट बुद्धी आणि त्याचं विवेक, त्याला कुठलीच बंधनं नव्हती. तो त्याने वाटेल ते कायदे लिहिले, खूप घाण कायदे लिहिले आणि ते आपल्याला सगळ्यांनी लागू केले. संविधान कशासाठी की स आज जे राज्यकर्ते आहेत, राज्यकर्ते आज पार्लमेंटमध्ये कायदे बनवू शकतात. तुम्ही म्हणता ते बरोबर आहे, कायदे बनवतील, कायद्यानुसार देश चालेल, संविधानाची गरज काय? पण जे कायदे बनतील ते कायदे एका चौकटीच्या बाहेर बनवता येणार नाही ह्याची गॅरंटी काय?
हम्म, हम्म.
आज एखादं सरकार आलं, खूप मोठं बहुमत मिळालं, तर ते वाटेल तसे कायदे बनवतील.
बरोबर.
ती चौकट घालून दिली की हा देशाचा फाउंडेशन, या देशाचा गाभा, कायद्यांचा गाभा जो असणार आहे तो समानतेवर आधारित असणार. सगळ्यांना right to life, right to speech, equality, fraternity, बंधुभाव हे बेसिक स्ट्रक्चर आहे. ह्याला ह्याचं उल्लंघन करणारा कायदा देशाचं सं पार्लिमेंटही बनवू शकत नाही. त्याच्यामुळे तुम्ही एक साधारण साधं जरी घेतलं, तुम्ही जर एखाद्या भागात राहताय आणि तुम्हाला जर तिकडे तुमचं मत व्यक्त करता नाही आलं, आणि एका समजा हाऊसिंग सोसायटी आहे, एखादी तुमची बँक आहे, तिकडे तुम्ही शेअर होल्डर आहात, तुम्हाला जर मत व्यक्त करता करण्यावर बंदी घालायचा कायदा जर त्यांनी तिकडे केला तर तो कायदा रद्द करता येतो. सुप्रीम कोर्ट तो कायदा रद्द करतो, कारण की संविधानात तुम्हाला ते हक्क दिलेला आहे. म्हणून संविधानाची गरज आहे की तो स्थायी भाव आहे या देशाचा, की या संविधानात जे म्हटलेलं आहे ते, आणि ते या देशात कोणीही कधीही बदलू शकणार नाही.
जर तुम्ही असंच म्हणत असाल तर फ्रीडम ऑफ स्पीचवर तुम्ही बोललात, संविधानही आहे, सुप्रीम कोर्टही आहे. आज वाटतं का की भारत देशामध्ये फ्रीडम ऑफ स्पीच आहे?
नाही. आणि मला ह्या विषयावर उलट प्रश्न तुम्हाला नाही, पण जे जे संविधान प्रेम दाखवतात त्यांना मला प्रश्न विचारायचे की संविधान बाबासाहेबांनी लिहिलं ते आपल्याला राखायचं आहे की बाबासाहेबांच्या नावाने संविधान पाहिजे का?
हम्म,
त्या संविधानाचा गाभा या देशात, ह्या देश संविधानाप्रमाणे चालतोय की नाही हे आपल्याला राखायचं आहे.
हम्म,
तो संविधान नुसतं नावापुरतं बाबासाहेबांचं आहे आणि तो संविधानाचे तिकडे नियम पडलेले आहेत, पण जे कायदे बनत आहेत ते आणि जे आचरण चाललं आहे ते संविधान विरोधी आहे आणि आपण गप्प बसायचं का? हे सगळी मंडळी गप्प बसतात. फ्रीडम ऑफ स्पीच आज मला नागरिकांना विचारायचं आहे, तुमचा जो आमदार असतो त्याच्या विरोधात तुम्हाला जर आज सॅटिस डिससॅटिस्फॅक्शन असेल, तुम्ही ते मत जर व्यक्त करू शकता का की हा माणूस चुकीचा आहे, असा आहे तसं तुम्ही बोलू शकता, लगेच तुमच्यावर दबाव येणार ही तुम्हाला भीती वाटते. इथेच तुमचं फ्रीडम ऑफ स्पीच गेलं, तुमचं फ्रीडम ऑफ स्पीच इथं गेलं, इथं संविधानाची पायमल्ली झाली. तर संविधानप्रेमी या वेळेला का नाही बोलत?
जेव्हा एखादं एखाद्याचे आता समजा तुम्ही मेळघाटमध्ये उप कुपोषणाने मुलं मरत आहेत, राईट टू लाईफ हा संविधानाने दिलेला आहे. तर कुपोषणाने म मुलं जर मरत असताना तुम्ही इतर कुठल्याही दुसरी कामं न करता आधी त्यांना जेवण, त्यांना अन्न पुरवलं पाहिजे. ही मागणी संविधानप्रेमी का नाही करत? संविधानाचं रक्षण म्हणजे संविधानाच्या तत्वांचं रक्षण आणि संविधानाचे तत्व या देशात सर्वत्र लागू असणं हे पाहणं आहे. संविधानाचं रक्षण म्हणजे संविधानाची प्रतिमा कुठे काहीतरी त्याचं हे केलं आणि म्हणून आपण रस्त्यावर आलो, तेही गरजेचं आहे. पण त्याच्यापेक्षा मला वाटतं संविधानाचा गाभा या सामाजिक व्यवस्थेत राखला गेला पाहिजे आणि ते जेव्हा त्याचं उल्लंघन होईल तेव्हा आपण खऱ्या अर्थाने रस्त्यावर यायला पाहिजे.
ह्याच्यावर एक अजून एक प्रश्न उठतो की संविधान प्रेमीबद्दल तुम्ही बोललात. संविधान प्रेमी ज्यावेळेस संविधानाची विटंबना होते त्यावेळेस रस्त्यावरती उतरतात. आता तर संविधान प्रेमी हां हां
संविधानाच्या प्रतीची विटंबना होते, खऱ्या अर्थाने संविधानाच्या गाभ्याची विटंबना होताना काय रस्त्यावर येत नाही हा प्रश्न आहे.
हां हां तर ह्याच्यामध्येच नरेंद्र मोदीजींनी परवा एका स्पीचमध्ये का कुठल्या तरी ह्याच्यामध्ये सांगितलं होतं की आम्ही संविधानाचं मंदिर बनवणार आहोत आता नवीन. तर आता हे तर पुढच्या लेवलला गेलं की म्हणजे संविधानाचं मंदिर जर बनवलं तर संविधान तुम्हाला वाचायला नाही, फक्त दर्शनासाठी भेटणार आहे, असं तर करायचा यांचा विचार तर नाही.
असाच विचार आहे. संविधानाची पूजा करणार, कुठल्याही गोष्टीचं आचरणात आणायचं नसेल तर त्याचं पूजा, मंदिर, जसं शिवाजी महाराजांचं मंदिराचं चाललं आहे की त्यांचा आत मूळ त्यांचा जो विचार आणि हे लोकांमध्ये पोचू नये तर त्यांना त्याच्याभोवती असं एक भावनात्मक काहीतरी गोष्टी करायच्या. तर हे भावनात्मक करायचं, मंदिर करायचं, मग त्याच्या नावाने काहीतरी तिकडे पूजा अर्चा रिच्युअल सुरू करतील. पण मूळ गाभा आणि त्याच्यावरती लोकांना विचार करायला लावणं किंवा त्याच्यावरच्या चर्चा घडवणं, संघ कधी संविधानाच्या तरतुदींवर हा देश चाललाय की नाही या विषयावर कधीतरी चर्चा घडेल क घडून आणेल का? तुम्ही विचारा, कधीच नाही घ घडून आणणार. आणि त्यांना ते नको आहे. आणि त्यांना मूळ तुम तुम्हाला मी सांगायचं सांगतो, संघ हा कधीही समानता ह्या शब्दाची त्यांना इतकी ॲलर्जी आहे. आजही ते सर्व जाती हिंदूंनी एकत्र यावं, सर्व जातींनी एकत्र राहावं, समरसतेने राहावं, समानतेने राहावं असं म्हणत नाही. समानता त्यांना हा शब्द त्यांना सगळ्यात जास्त खटकतो संविधानातला.
सम समरसता आणि समानतामध्ये फरक आहे.
समरसता, समरसता म्हणजे तुम्ही ऊच नीच आहात, सगळ्यांनी ऊच नीच असावं, सगळ्यांना वेगवेगळे कायदे असतील, फक्त आपण एकमेकांशी प्रेमाने राहावं. म्हणजे काय, त्याच्या ऊच नीचीबद्दल तुम्ही बोलू नका, तुम्ही प्रेमाने राहा, हे थोडक्यात हे अर्थ आहे. त्या ऊच नीचबद्दल बोलू नका. तुझ्यासाठी कायदे वेगळे, तुला वेगळे, ब्राह्मणाला वेगळे प्रिव्हिलेज, शूद्राला वेगळे प्रिव्हिलेज, पण हे वेगवेगळं राहणार, पण आपण एकमेकांनी गुन्ह्या गोविंद नाही. हे काय, याला काय अर्थ आहे?
म्हणजे शब्द
तुम्हाला समानता शब्दाचा ॲलर्जी काय?
शब्दाच्या जाळ्यात अडकवून गुलाम बनवायचा प्रयत्न होतो.
आणि शब्दाच्या जाळ्यात अडकवायचं, शब्दाच्या जाळ्यात अडकवायचं.
तर अ, संविधानाच्या बाबतीमध्ये आता अ, म्हणजे असं का वाटतं की मायनॉरिटीजना संविधानाने काय काय दिलं? तुम्हाला जर विचारलं तर म्हणजे काय म सांगता येईल का की मायनॉरिटीज लोकांना संविधानाने ह्या ह्या गोष्टी दिलेत आणि त्याचा फायदा मायनॉरिटीजने घेतलेला आहे आणि त्याच्या बदल्यामध्ये संवि देशाला मायनॉरिटीजने काय काय दिलेलं आहे?
संविधानाने मायनॉरिटीजला समानतेनी समानतेने इथं राहण्याचं, जीवन वापन करण्याचा हक्क दिलेला आहे, त्यात नो डाऊट, ह्याच्यामध्ये डाऊट नाही आहे. पण मी तुम्हाला एकच बोलणार की एका शायरीमध्ये मी हे सगळी गोष्ट, प्रश्न तुमचा आहे त्याचा उत्तर देतो मी,
अरे वा, चांगली गोष्ट आहे.
की बाबासाहेब आंबेडकरजींच्या ज्या संविधानाने आम्हाला मायनॉरिटीजला दिलेलं आहे ते मी त्याचा उत्तर देतो. ये रुतबा मेरे सर को तेरे संविधान ने दिया है, ये सम्मान भी मुझको तेरे संविधान ने दिया है.
क्या बात है.
औरों को जो मिला है वो मुकद्दर से मिला होगा, लेकिन हमें जो मुकद्दर भी तेरे संविधान से मिला है. बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान हे आमच्यासाठी सर्वोपरि आहे. आता तुम्हाला अजून काय विचारायचं त्याच्यावरती तुम्ही सांगा.
ठीक आहे, धन्यवाद. क्लोजिंग आता आपण अ, घेऊ. संविधान आणि आजच्या तरुण पिढीला दोन वाक्यामध्ये तुम्ही काय सांगणार?
संविधान वाचाल तर वाचाल, मी आजच्या तरुण पिढीला हेच सांगेन. तुमचे सगळे अधिकार फासिस्ट व्यवस्था किंवा भ्रष्ट व्यवस्था ह्यांना तुमचे सर्व अधिकार काढून घ्यायचे असतात, त्यांना अधिकार द्यायचे नसतात आणि त्याच्यामध्ये आडवं फक्त संविधान येतं. ते संविधान वाचा, ती ताकद वापरा, ती एक ढाळ आहे जी तुमचे अधिकार वाचवेल. नाहीतर तुमचे अधिकार हळूहळू हळूहळू कमी करून घेण्यात येतील, तुमचे अधिकार राहणार नाहीत.
तर मित्रांनो, आज आपण संविधानावरती खूप चांगली चर्चा झालेली आहे. वाहबईने चांगलं शेरोशायरीमध्ये त्यांनी संविधानाचं वर्णन केलेलं आहे आणि आपली कपिलजी मोरेंनीसुद्धा एकदम तंतोतंत आणि सायंटिफिक वेनं संविधान आणि समानता आणि बुद्धिझम काळापासून जी आलेली परंपरा आहे त्याचं त्यांनी संदर्भ देत देत आपल्याला आ- इथंपर्यंत घेऊन आलेला आहे. माझी युवकांना एवढीच विनंती आहे की तुम्ही WhatsApp University संविधानाची प्रतसुद्धा वाचायला चालू करा, जेणेकरून तुम्हाला WhatsApp University अग्रेसिव्ह बनवेल किंवा तुम्हाला विद्रोह करायला लावेल, पण संविधान तुम्हाला ह्या देशामध्ये जगण्याचा हक्क, राहण्याचा अधिकार आणि बोलण्याची बोलण्याचा सुद्धा अधिकार देईल. तर काय पाहिजे तुम्हाला ठरवायचं आहे. चला, धन्यवाद, तुम्ही आलात आणि ही चर्चा खूप चांगली झाली, त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार.
Thank you thank you.
Thank you, thank you very much.